तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भीतीने घशात अडकलेला मोठा आवंढा गिळत होता रमेश. स्वतःशीच मनात आळीपाळीने अनिल आणि सदाशिवरावांकडे बघत बोलतो. इकडे सदाशिवराव मात्र अजून पण तसेच खाली पडून होते. मार एवढ्या जोरात बसला होता की त्यांना सेन्स व्हायचं बंद झालं होतं. तसंच पडलेल्या अवस्थेत ते नजर वर करून फुलाबाईकडे बघतात तर त्या तोंडावर दोन्ही हात ठेवून त्यांच्याकडेच बघत होत्या. अनिलचा वार नुसता बघून इथे फेफर भरलं होतं त्यांच्या ह्याच्यात, तर अर्धा जीव गेल्यास जमा होता त्यांचा. सदाशिवराव काही बोलायला म्हणून तोंड उघडतात तसं त्यांच्या तोंडातून रक्ताची धार लागते आणि त्याचनंतर त्यांचे जे काही राहिलेले तीन चार दात होते पण त्या पण रक्तासोबत जमिनीवर गळून पडले होते. तोंडावर हात ठेवून ते उठायला जातात तर कानाच्या मागे डोक्यात जोरात झिंझिण्या येतात. पटकन ते त्यांचा दुसरा हात कानाला लावतात तर त्यांना काहीतरी ओलसर ओलसर लागतं. हात पुढे घेऊन बघतात तर पूर्ण हात रक्ताने माखला होता. जे बघून आता सदाशिवरावांची उरली सुरली हिंमत पण गळून पडते. एका थापडीत त्यांची ही अवस्था झाली होती. एका हाताने तोंड तर दुसऱ्या हातात कान पकडणं ब पकडून बसलं होतं म्हातारं. कानाचा पडदा फाटला होता वाटते यांच्या. रमेश बारकाईने त्यांच्या कानाकडे बघत त्याचा ह हवालदाराला परत बोलतो, म्हाताऱ्याच्या अंगात लई चरबी आहे. ठोका एवढ्या जोरात पडला होता कानाखाली की मला तर वाटलं एकाच फटक्यात घसकतं का काय. तो हवालदार पण हळूच त्याच्या कानात बोलतो, कोणाचं काय तर कोणाचं काय, इथे म्हाताऱ्याला उठायला सुधरत नव्हतं. सरपंचांना त्यांचा राग अनावर झाला होता. तर फुलाबाई स्वर्गाचा दरवाजा दहा वेळा गाठून आल्या होत्या. एवढ्या वेळात एक इन्स्पेक्टर तेवढं सगळं काही बघण्याची आणि ऐकण्याची भूमिका करत होते. थेरड्याला उठायला जमत नाहीये हे बघून शेवटी अनिल त्यांच्या जवळ जाऊ जाऊन पायाच्या पंजावर भार देत हात गुडघ्यावर टेकून खाली बसतो. दिलेल्या वच वचनात बांधलो गेलो आहे मी, नाहीतर आता इथे तुमची चमडी सोलवडून काढली असती मी. तर अनिलचे डोळे नुसते आग ओकत होते. सदाशिवराव स्वतःचा जीव मुठीत घेऊन बसले होते. पण त्यातून पण अनिलला असं खवळलेलं बघून ते खिन्नपणे हसतात. तुझी बायको आता जे दुखणं सहन करत असेल ना, त्याच्यापुढे हे दुखणं काहीच नाहीये. तीळ तीळ मरत असेल ना तुझी ती लाडकी दामिनी.
झालं म्हातारं आज ॲडव्हान्समध्ये मार खातंय अनिलचा. त्याला असं वाटतंय अनिलच्या चेहऱ्यावर जरा तरी दुःख बघायला भेटेल दामिनीचं नाव काढल्यावर. पण होतं उलटंच. उलट अनिल त्याच्याकडे बघत फसकन हसतो. या वाघाची वाघीण आहे ती. जरा जरी आता जखमी झाली असली ना तरी तुझ्यासारख्या भैताडांना दहा वेळा पुरून उरेल माझी दामिनी. नशीब समज की तू इथे नाहीये, नाहीतर आता तुझी हाडकं पण बघायला भेटली नसती. सरपंचाचा औराच काही वेगळा होता. मजाल आहे की आता दुश्मन त्याच्यासमोर बघायला भेटेल दामिनीचं नाव काढल्यावर. पण होतं उलटंच. त्यानंतर तुझं नशीब समज की तू इथे नाहीये, नाहीतर आता तुझी हाडकं पण बघायला भेटली नसती. सरपंचाचा औराच वेगळा होता. मजाल आहे की दुश्मन त्याच्यासमोर स्वतःच्या चेहऱ्यावरचं हसू कायम ठेवेल. ती जिवंत आहे. शॉक होत सदाशिवराव त्याच्याकडे बघून तोंडातल्या तोंडात पुटपुटतात. त्यांचं बोलणं झालंच होतं की अनिल त्यांचा हात पकडून तो एवढ्या जोरात पिरगळतो की अक्षरशः हाताचं हाड मोड मोडल्यागतच आवाज तिथे सगळ्यांनाच आला होता. मोडल्याचा आवाज. त्याचसोबत सदाशिवरावांनी किंचाळली त्या तळघरातल्या भिंती चिरून गेली होती. साहजिक होतं, या वयात हाड हाड मोडलेल्याचं दुखणं म्हणजेच मेल्याहून मेल्यासारखं दुखणं होतं त्याच्यासाठी. त्यांचा तो आक्रोश ऐकून तर इकडे सगळ्यांनी आपले डोळे बंद करून घेतले होते, तर फुलाबाई मात्र चक्कर येऊन खालीच कोसळल्या होत्या. समोर जे घडत होतं ते बघणं आणि या वयात पचवणं त्यांना सहनच झालं नव्हतं. या वाघाच्या रागाचा विस्फोट आपल्यावर होण्याआधीच डोळे बंद झालेले बरे, नाहीतर हा सुखाने मरून पण देणार नाही, एवढाच काय तो शेवटचा विचार त्यांच्या मनात आला होता. अनिलला मात्र कोणत्याच गोष्टीची पर्वा नव्हती. त्याला त्याच्या डोळ्यासमोर कोण दिसत होतं? फक्त त्याची दामिनी आणि त्याच्या लेकरांना गमावलेलं दुःख जे तिच्या डोळ्यात उतरलेलं असायचं. मन तर करत होतं की इथेच त्याच्या नरडीचा घोट घ्यावा, पण एवढं सहज मरण नव्हतं द्यायचं त्याला या विषारी नागाला. मरण यातना काय असतात याचा पुरेपूर अनुभव घडून देणार होतो तो त्यांना. जोपर्यंत तो त्यांना तडफडताना बघत नाही ना, तोपर्यंत त्याचं काळीज काय शांत होणार नव्हतं. त्यांना कसं कुजून कुजून मरणाच्या दारात नेऊन टाकायचं हे त्याने आधीच ठरवून ठेवलं होतं. शेवटी त्याच्या जन्माला न आलेल्या लेकरांच्या कुण्याला तो एवढ्या सहज मरण येऊ देणारच नव्हता.
घाला बेड्या यांना आणि अगदी वाजत गाजत अख्ख्या तालुक्यातून याची वरात निघाली पाहिजे. अनिल जणू ऑर्डरच सोडतो. त्याच्या आदेशाचं पालन करत दोन कॉन्स्टेबल पुढे येत सदाशिवला हाताला हिसका देऊनच उभं करतात. आधीच मोडलेल्या हाताला जोराचा हिसका बसल्यामुळे तो अजूनच जोरात ओरडायला लागतो. इकडं फुलाबाईला पण दोन लेडीज कॉन्स्टेबल बोलावून घेतलेल्या असतात. त्या गाडीत बसतात. अगदी वरच्या आवाजात सायरनचा आवाज सोडत शेवटी सदाशिव आणि फुलाबाईंची वरात निघते पोलीस स्टेशनकडे. सगळे येणारे जाणारे रस्त्याने चालत असलेले लोक मागे वळून वळून गाडीत बसलेल्या सदाशिवराव आणि फुलाबाईकडे बघत होते, तर ही दोघं त्यांच्यापासून आपले तोंड लपवून घेण्याचा प्रयत्न करत होते. सदाशिव आणि फुलाबाईला त्यांच्या पात्रतेनुसार अगदी सन्मानात पोलीस स्टेशनमध्ये आणलं होतं. तर तिथे वंदना द जहरीली नागिन तिथे त्यांच्या स्वागतासाठी आधीच हजर होती. तिघे पण एकमेकांसाठी असे नजर रोखून बघत होते की जसं काय नजरेनेच एकमेकांना राख करून टाकतील. ए चला आत, इथे काय तुम्हाला फिरायला घेऊन नाही आलो. त्या दोघांना जागेवरच उभा राहिलेले बघून एक कॉन्स्टेबल येऊन ओरडतो आणि सदाशिवला धक्के मारत जेंट जेंट्स वॉर्डमध्ये बंद करून टाकतो. दात कान हात असं दुखत होत दुखत होतं म्हणून त्याचं की सांगायचं सोय नव्हती कोणाला. तो दिवस पण असाच निघून जातो. अनिलला काय दिवसभरात दामिनीकडे जायला जमतच नाही. पण संध्याकाळी तो जसा हॉस्पिटलमध्ये जातो तसा पहिला तिला भेटायला जातो. बघतो तर तिच्या हाताची सलाईन काढली होती आज. गोदावरीला हळूच उठून उभं करत होत्या. पण दामिनीला काय अजून अवसान मिळत नव्हतं. उठताना अजून पण पोटात कळ मारत होती तिच्या आणि त्या वेदना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होत्या. आता पुन्हा एकदा ती तसंच डोळे घट्ट बंद करून उठण्याच्या तयारी करत होती की परत खाली कोसळणार हे बघून अनिल पळत तिच्या दिशेने जात तिला आधार देतो. दामिनी त्याच्याकडे बघते. ती पडणार या भीतीने श्वास फुटलेले होते त्याचे. छोट्या छोट्या गोष्टींवरून तिला नेहमीच या गोष्टीची जाणीव होत राहायची की ती किती महत्त्वाची आहे त्याच्या आयुष्यात. कोणाच्या बापाला न घाबरणारा हा वाघ त्याच्या पाखरासाठी मात्र खूपच हळवा होता. आणि का नसावं त्याने तिच्यासाठी हळवं? ती पण फक्त आणि फक्त त्याच्यासाठीच जगत होती. तिने तिच्या आयुष्यात देवाच्या पण वरचं स्थान त्याला दिलं होतं.
तो सर्वस्व होता तिचं. त्याला गमवायला एवढी घाबरत होती की जणू तो तिच्यापासून दुरावला गेला तर तिचं जीवन हे एखादं नरक होऊन जाईल तिच्यासाठी. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.